भारतीय दलित संसदेचे MAHARASHTRA राज्याचे राज्यव्यापी अधिवेशन जालना इथं संपन्न झालं. यामध्ये जालना जिल्ह्यासह संपूर्ण MAHARASHTRAतील मातंग समाजाचे पदाधिकारी आणि तसंच बदनापूर विधानसभा आमदार नारायण कुचे यांनीही हजेरी लावत अनुसूचित जातीमधील उपेक्षित घटकांना न्याय दिला असं प्रतिपादन केलं आहे.
राखीव असलेल्या आरक्षणात अ ब क ड असे वर्गवारी करून उपेक्षित घटकांना न्याय देण्यात येईल असे देखील त्यांनी सांगितले आहे. त्यानंतर भारतीय दलित संसदेचे संस्थापक अंबादास सगट यांनी सांगितले की दिलेल्या आरक्षणातच वर्गीकरण करण्यात यावे आणि उपेक्षित वंचित असलेल्या घटकाला न्याय देण्यात यावा अशी संविधानिक बाब यावेळी त्यांनी विशद केली. यासाठी ठराव पारित करण्यात आला. या ठरावात मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले.
भारतीय दलित संसद ही सामाजिक आणि संवैधानिक न्यायाची चळवळ आहे आणि संविधानानं स्वातंत्र्य, समता, बंधुता ही जी काही युटोपिया किंवा विचारधारा ठरवलेली आहे, परंतु लोकव्यवहारामध्ये ज्या की MAHARASHTRAमध्ये एकोणसाठ जाती आहेत त्यापैकी फक्त दोन प्रबळ जातींना आणि देशामध्ये एक हजार दोनशे चौसष्ट जातीपैकी फक्त चार जातींना अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा लाभ मिळालेला आहे. तर अनुसूचित जातीचे अ ब क ड जाती वर्गीकृत गटामध्ये वर्गीकरण होऊन प्रत्येक जाती घटकांना पर्याप्त न्याय मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
N T V news Marathi, Jalna.